नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझी उन्हाळ्याची सुट्टी कशी गेली ते सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझी उन्हाळ्याची सुट्टी. मला उन्हाळ्याची सुट्टी खूप खूप आवडते. एप्रिल महिन्यापासूनच मला उन्हाळ्याच्या सुट्टीचे वेध लागलेले असतात. उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की आंबे, पापड, कुरडई, यात्रा याचे वेध लागतात. ही उन्हाळ्याची सुट्टी माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम क्षणापैकी एक होती. ही सुट्टी मी माझ्या कुटुंबासोबत माझ्या गावी घालवली. आम्ही माझ्या आजी आजोबांसोबत राहिलो. आजोबांच्या घराच्या आजूबाजूला सुंदर शेत आणि एक छोटी नदी होती. रोज सकाळी लवकर उठून मी आजोबांसोबत फिरायला जायचे. आम्ही बऱ्याच विषयांवर बोलायचो. त्यांनी मला वेगवेगळ्या वनस्पती आणि प्राण्यांबद्दल माहिती सांगितली. दुपारच्या वेळेत मी माझ्या चुलत भावंडांसोबत खेळायचे. आम्ही सर्वजण मिळून नदीत पोहायला जायचो. क्रिकेट, लपाछपी, पत्ते खेळायचो. कधीकधी आम्ही जवळच्या उद्यानात सहलीला जायचो. या सुट्टीत मी खूप पुस्तके वाचली आणि नवनवीन गोष्टी शिकल्या. माझ्या आईने मला चित्रकलेचा सराव करण्यास मदत केली, ज्याचा मला खूप आनंद झाला. एकूणच माझी उन्हाळ्याची सुट्टी खूप मजेत गेली. मी माझ्या कुटुंबासोबत खूप छान वेळ घालवला. हा एक माझा अविस्मरणीय अनुभव होता, जो कायम माझ्या लक्षात राहील. तुमची उन्हाळ्याची सुट्टी कशी गेली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.